त्यांनी Sahil Mhaparle Vlogsच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चाललोय डागेत, म्हणजे रानात चाललोय असाच फिरायला म्हणून. बघूया आपल्याला आंबे, काजू किंवा रानमेवा काय मिळतंय का. तर सगळ्यात पाठीमागेच आहे सगळे. चालत चालत आता डोंगरात आलोय. आता पुढे बघूया आपल्याला काय भेटतंय की नाही. जस्ट तर पुढे रस्त्याने चाललेत, एकदम साधा रस्ता आहे एकदम.
आम्ही जातोय फेरी मारायला. हा, एक दिवस सकाळी आलो.
दोन पिशव्या भरून
हा.
वरती आता हाऊट हाय, हवा टाईट झाल्या सगळ्यांची. अजून तर खूप फिरायचं आहे. तर एवढा वरून चालत आलो होतो, एक छोटासा ब्रेक घेतलेला थांबून, आणि आता परत एकदा आम्ही पुढे चाललोय. चल चल चल, ब्रेक घेऊन झालाय छोटासा, आता परत आम्ही पुढे चाललोय.
ए मम्मी, फोन कशाला करतेस ग?
अजून खूप चालायचं आहे. मस्त असं एकदम कच्चा रस्ता आहे इकडे, कारण जास्त इथून कोण असं जात नाही, त्यामुळे असा कच्चाच रस्ता बनवलाय. हे पूर्ण आजूबाजूला असं जंगल आहे.
मोये मोये झाला बबलूचा.
मोये मोये मोये.
धर धर, मी नाही घेणार तुला. धर, मला बी
दादा
चल ना,
धर.
घेतलाय व्हिडिओ.
तर तुम्हाला दाखवतो मी आम्ही किती उंचावर आलोय.
खालची घर दिसायला लागलं.
अरे खालची असं मोकळा नाही ना असं दाखवायला.
नाही ना,
हा बा.
पाय येते खाली.
स्वतःची
स्वतःची
साईली झाड नसायला पाहिजे होती ना मध्ये.
हम्म
दा करवंद बघ काय तुला दादा चाल ना.
मस्त वाटलं असतं समोर. हे करता बघ एवढ्या वर साहिल,
करवंद पिकले तिकडे खूप सारे. भाई कसं काढणार आहे?
ए, मला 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 देतो.
वरून तोडायलाच पाहिजे.
बबलू बबलू इथे पकड, इथे इथे.
आईला करून आईला हेच हेच खाली
हा काढ काढ काढ, खेच ना ती फांदीच खेच ना, ही पूर्ण अख्खी फांदी येईल ना.
उलट घेतला ना, खालचं भाग आहे ना.
ही फांदी घे. हा पकड पकड
दादा, मला तुझ्या डोक्यावर घे तू भारी.
पकड, चल पकड पकड.
बाई, करवंदच खा.
इथे
खाली वर अजून मोठा बघ किती आहे. ती पण येईल खाली.
हे बघा खूप सारे पिके करवंद खायला या गाईस.
चालते दे ना.
पण झाले आहेत आता आम्ही परत एकदा वरतीच चाललोय. अजून कुठे जायचं आम्हालाच माहिती नाही, चालतच चाललोय डोंगरावरती. खूप घाम आलाय. हम्म हे करवंद खात्यात पिकलेली मस्तपैकी. हे बाय झालं ना बा, किती करवंद काढणार होते.
किती लागलाय?
ही आमची बाय आहे.
मोये मोये.
आता चालत चालत खूप वर आलोय डोंगरावरती आणि आता आमचा परत एकदा ब्रेक घ्यायचा टाइम आलाय. सगळे बसले तिकडे, काकी आणि आम्हाला काका पण आता भेटले आहेत, ते पण इथे वरती येऊन बसलेले. आणि नंबर शांतता आहे मस्तपैकी, हिरवीगार झाडं. तर आता परत एकदा ब्रेक घेऊन आम्ही परत एकदा निघालोय चालत. अजून काय आम्हाला भेटलं तर नाही, फक्त पिकी करवंद खायला भेटली ती तुम्हाला मी दाखवली. अजून असं दुसरं असं काय अजून भेटलं नाही.
भेटलं का मस्त
तर आता आम्ही पुढे अजून चालतच चाललोय, बघूया आम्हाला किती चालायचं आहे, तर चालावं लागेल अजून.
आता आम्ही आता आम्ही धरण बघायला जाणार आहे थोड्या वेळात.
हां, धर पुढे चालतोय आता.
घर कुठे बांधणार आता?
हे बघ वर
आता पूर्ण आम्ही डोंगरावरती आलो एकदम टॉपला.
कुणी घर बांधलं काका? रस्ता झाला का तो बघ खाली.
आणि तिथून पण मस्त असं वातावरण बघा, एकदम डोंगर.
खाली एकदम वर डोंगरात जाऊन चार चार चार
येतच होतो इथे आम्हाला बिटकी आंबा पडलेला भेटले आहेत खूप सारे पिके.
कसं लागतं रे?
त्यांना कापून बघ ना काय
दाखव ए, बिटके आहे की काय कोकम?
बिटकी बिटकी आंबे,
कोपून बघ. चला चला चला
चला ए, ऊन होईल नंतर.
बिटकी आंबे एकदम छोटेसे असतात पण मस्त लागतात खायला एकदम.
बघू एक बघू दे. अरे चला पुढे भेटलं
ऐक.
हम्म.
चल. मोये मोये.
कापाय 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 कापाय, चला.
तर मी चालत चालत कळंबुशीतून वाळेत आलोय. वाळ म्हणजे एक ह्या डोंगरावरती जे असं छोटंसं एक गाव आहे वाळ, तिकडे आलोय चालत चालत.
तुम्ही सर्वांना कलाकार आता कोण नाही
तर आता हे आंबे गोळा करतायत इथे पण, इथे पण आंबे आहेत.
खायला मागतील ना तर दे, द्यायचं पण नाही. मम्मी चल ना. तसं नाही, असं.
कळंबुशीतून आम्ही एवढं चालत चालत विचार करा आम्ही वाळेत आलोय.
लय गरम होत.
तर आता इथे आम्ही आलोय, इथे खूप सारे पोपनीस लागलेत.
चला खाली चला.
कोकणी अरे कोकणीच नाही दादा हे दादा.
हा हे बघ पोपनीस, पोपनीसच आहे ते शायनिंग.
वाड्यात जरा बरं वाटलं बघ ना.
वाड्यात बघा
अरे भारी वाटलं रे.
लोनवाला बैल आहे.
ही ह्याला काय टोचलंय ते कानाला?
काय लोन वाटतं फणस बघ काय टाकतात फणस.
घाबरते रे
हे पिकलेले फणस टाकताय ना, आम्हाला खाय भेटत नाही.
खायला भेटत नाही.
खायला बाल मारल तुझ्या.
चला ये, चला रे. चला चला खाली चला.
बैल बघा
किती वाडी घर
भाई, सगळे खतरनाक आता मारायला येते सगळे. जातो आम्ही, बाय बाय.
वन साइड आहे.
बाय बाय चल.
चल भाई.
कोणतरी म्हटलं
गण्या फणसाच्या झाडावर चाललाय, फणस काढतोय. तर आता आपण बघूया कसा फणस काढतो ते. खूप फणस लागले मस्त की. आता झाडावर चढलाय, आता आता
फोन भेटला पण तुडवतोय फोन सगळ्यात.
तुझा पप्पी तुझा.
ए साई आंबे बघ.
फणस काढतोय. हम्म, खूप खूप फणस लागले.
काय घे जा तुझा घे.
फणस काढतोय तो, काढलाय त्यांनी.
आता धर आधी धरला थांब.
हो थांब
<laughs>
काय थांब काढून.
चंगे, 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 चंगे.
किती नाही
तुम्ही खाली कुठे चाललाय हा रस्ता? साहिल, ते आंबे दाखव.
हा पिकलेला आहे.
अरे आंबे दिसले पाहिजेत ना. तर व्हाळमध्ये आम्ही शंकर मामांच्या घरी आलेलो. तर इकडून आता आम्ही परत एकदा रिटर्न जाणार आहे घरीच आमच्या. आता फणस वगैरे काढून झाले, आता काकीने डोक्यावर फणस घेतलाय.
दे मम्मी ते चल चल वाटर नेला कपडा आणि तो घेतो आता. चांगला आहे.
माझा स्टॉल
आता आम्ही निघतोय.
ए आहे, चल. हा हा चल.
आहे, चल.
चला
ए मामे चल. ही बघ, ही गिराका बाहेर पुढे लटकते, पुढे जायत नाही बघ.
आता आम्ही निघतोय.
पाऊस आहेत बघ कशी ती.
पोपनीस आहेत का ना काढ यार. हे छोटे आहेत, छोटे पोपनीस आहेत
अरे ते अजून त्यांचा सीझन नाही.
ना. सीझनचा प्रश्न नाही, ते तसेच आहेत वाटतं, सर्वेच तसेच आहेत.
कौलावरून भेटतील.
गण्या हरवेळी आमचा झाडावरचा चढणारा माणूस गण्या हरवेळी कुठल्या पण झाड असू दे सगळ्या झाडांवरती चढतो. झाडानेच काढ. हा काढ हाताने. हा
ते वरचं पण येईल बघ.
हा दे खाली. ते एक आम्ही अजून एक पोपनीस काढलाय,
वरती नाही वाचा खाली दोन आहेत.
बाई, एवढे कशाला दादा? काय हायत म्हणून काय काढूनच घ्यायचे?
अजून एक काढलाय.
तीन तिकडे कांबीकडे गण्या
गप नालाय का? उचलणार आहेस का एवढे?
गण्या घेणार आहे ते आता का करतो?
गप खाली उतर.
झालंय आता पोपनीस सुद्धा काढून झालंय.
चल फोटो घे घे
लय पण पडतो.
चले
भाई रानमेवा.
आता आम्ही परत रिटर्न चाललोय जिथून आम्ही आलेलो तिकडे घरी चाललोय. म्हणजे फणस वगैरे सगळं, पोपनीस, फणस, काजू, कोकम सगळं घेऊन आम्ही आता घरी चाललोय.
आंबे राहिले.
आंबे पण आंबे पण घेतले आहेत, राहिले कसे
हे बघ आंबे
मग.
तेच तू आंब्याचं नाव नाही घेतलं.
एवढा सारा आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी रानमेवा दाखवला की आपण जरी असं कुठे पण फिरलो तरी कोकणात काय ना काय आपल्याला भेटूच शकतं. आता परत रिटर्न चाललोय.
दादा पिक्चर बनवशील एवढं.
आता रिटर्न घरी जात होतो आम्ही, तेवढ्यात आम्हाला रस्त्यामध्ये कोकम दिसलेत.
अरे
आम्ही कोकम आता काढतोय.
वरच्या ना का खालचे झाड पण
खूप कोकण भेटलेत आम्हाला, ते आम्ही काढतोय आता खेचून.
थांबा ना जरा. अरे हो, पण तुला फुलं नाही नाही भेटायचं.
झलक
येतील तेवढी मी घेतो सांगते ना आधी.
श्री देवा.
फिरून वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही परत घरी चाललोय. सगळं फणस वगैरे, आंबे, चिकू, कोकणीस, करवंद, काजू, आंबे सगळं घेऊन झालं. आता जस्ट परतीचा प्रवास घरी चाललोय. सकाळी नऊ वाजता आलेलो आम्ही आणि आता साडेबारा वाजतात. एवढा टाइम फिरून उन्हातून जाम कंटाळा आलाय, पण मजा पण तेवढीच आली. एवढं सगळं आम्ही आता गोणीमध्ये भरून आणलंय, फणस, आंबे, काजू. यश काका बघा कसे असतात, अलगच स्माईल आले आम्ही एवढं सगळं आणल्यावरती. जस्ट घरी पोचलोय आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय बाय, भेटूया आपण आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.